नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा सिरियलच्या पुढील भागामध्ये कोणती अशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा शेवटचा भाग आता कसा प्रसारित होणार याच्याकडे सगळ्यांचे लक्ष वेधलेलं आहे. तर चला जाणून घेऊया नेमकं काय घडणार. तर मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत जे काही कुटाने तिने जे काही अक्षराविरुद्ध कट रचलेले असतात ह्या सगळ्यांचा अखेर शेवट होणारच असतो. कारण की अक्षराला माहीत असतं की ह्या भुवनेश्वरीने किती जरी काही केलं तरी शेवटी तिला हरवायची एकच गोष्ट आहे, म्हणजेच त्यासारखंच आपण तिच्या विरोधात काम करायचं. पण ही भुवनेश्वरी एवढी चालूबाई असते तुमच्या सगळ्यांना चांगलंच कळालेलं असेल, कारण की ती फक्त एक पाऊल पुढे नाही तर अक्षराच्या शंभर शंभर पावलं पुढे जाऊन विचार करत असते. त्याच्यामुळे तिने प्रत्येक वेळेस अक्षराला तोंडावरती पाडलेलं असतं. पण मात्र अक्षरा एवढी शिकलेली सवरलेली असून देखील लोकांना हा प्रश्न पडत आहे की तरी देखील ही भुवनेश्वरी अक्षरावरती मात कसं काय करते. तर मित्रांनो, आता अक्षराला पूर्णपणे कल्पना नसते की ह्या भुवनेश्वरीचे दोन चेहरे आहेत, कारण की ही भुवनेश्वरी अधिपतींसमोर जो चेहरा दाखवते तो तिचा खरा चेहरा नाहीच, कारण की त्याच्या पाठीमागे सगळं काही घडत आहे. म्हणजे भुवनेश्वरीला असं वाटत असतं की अधिपतींचं मन आपण जिंकून राहिलं की अधिपती आपल्याला कधी सोडून जाणार नाहीत, आणि एकदा का अधिपती सोडून नाही गेलं की आपल्याला ह्या जगातील कोणती देखील ताकद हरू शकत नाही. तर त्यासाठी आता अक्षरा सगळ्यात अगोदर जी तिची कमकुवत बाजू असते, म्हणजे आता भक्कम बाजू भुवनेश्वरीचा विचार केला तर तिला म्हणजे फक्त अधिपती साथीला असतो. पण इकडे आता अक्षराच्या सोबतीला मात्र इकडे आता अधिपतीचे बाबा सगळेजण अक्षराच्या सोबतीने उभे असतात. त्यासाठी अक्षरा ठरवते की काही केलं तरी हा लढा तिला जिंकायचा असतो. त्यासाठी अक्षरा चक्क आता त्या घरामध्ये जाण्यासाठी मात्र एक अट घालते की भुवनेश्वरी जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत मी त्या घरामध्ये जाणार नाही. आणि तुम्हाला पुढे पाहायला देखील भेटेल की भुवनेश्वरी स्वतः सन्मानाने अक्षराला त्या घरामध्ये घेते देखील. पण मित्रांनो, त्याच्यानंतर ही भुवनेश्वरी पुन्हा कुटाणे करायचं थांबवत नाही, कारण की भुवनेश्वरी त्या घरामध्ये अक्षराला घेण्यासाठी खूप कुटाणे करते हे तुम्हाला पाहायलाच भेटेल. तर इकडे आता इरा आणि निखिलला देखील एक गोष्ट समजली असते की पुन्हा अक्षराला ह्या घरामध्ये येऊन द्यायचं नाही, त्यासाठी काही करून तिला ह्या घराच्या बाहेर काढायचं, कारण की इरा आणि निखिल किती स्वार्थी असतात हे तुमच्या सगळ्यांना चांगलंच कळालेलं असेल. तर इकडे आता मित्रांनो, अक्षरा आता पुन्हा त्या घरामध्ये गेल्याच्या नंतर भुवनेश्वरीचा कट भुवनेश्वरीवरतीच उलटवून लावते. म्हणजेच आता तिने आतापर्यंत जे काही केलेलं असतं अक्षराला हरवण्याच्या पाठीमागे हे सगळं काय आता ते भुवनेश्वरीच्या अंगलट येणार आहे. कारण की मित्रांनो, एक गोष्ट खरी आहे की तुम्ही किती जरी पाप केलं तर एक ना एक दिवस त्याची परतफेड तुम्हाला करावी लागणारच आहे. त्याचप्रमाणे ह्या भुवनेश्वरीने आतापर्यंत जेवढे
जेवढे कुटाने केलेले असतात त्या सगळ्याची परतफेड म्हणून तिला आता चक्क पोलिसांच्या हवाले अक्षरा स्वतः करणार आहे. तुम्हाला पुढे पाहायलाच भेटेल. आणि त्यावेळेस मात्र त्या भुवनेश्वरीच्या मदतीला कोणी देखील धावून येणार नाही, कारण की अधिपतींसमोर देखील भुवनेश्वरीचा खरा चेहरा, खरं रूप सगळं काही उघडकीस येतं. म्हणजे इरा आणि निखिल सगळं काही सत्य शेवटी सांगूनच टाकतात की अधिपतींना आम्ही आतापर्यंत जे काही केलं सगळं तुमच्या आईसाहेबांच्या सांगण्यावरून केलं, कारण की हिला घराच्या बाहेर काढण्यापासून तर तिकडच्या घराच्या बाहेर काढण्यापर्यंत हे सगळं काय आम्हाला भुवनेश्वरी मॅडमने करायला सांगितलेलं होतं. तरी देखील अधिपतींचा विश्वास बसत नाही. पण आता शेवटी अधिपतींचे बाबा सगळी लोकं अधिपतींना भुवनेश्वरीबाबत सगळं खरं सत्य सांगून टाकतात आणि शेवटी अधिपती स्वतःच्या डोळ्यांनी बघतात की ज्यावेळेस मात्र मास्तरीणबाईला हरवण्यासाठी या भुवनेश्वरीने कट जे रचलेले असतात ते स्वतः भुवनेश्वरी मात्र जे काही दुर्गीला सांगत असते हे सगळं काही अधिपती ऐकतात. त्यावेळेस मात्र अधिपतींचा भुवनेश्वरीवरचा विश्वास उडून जातो आणि त्यावेळेस मात्र मित्रांनो ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत केलेल्या सगळ्या कुटाण्यांमुळे तुम्हाला पाहायलाच भेटेल की ह्या भुवनेश्वरीला योग्य ती शिक्षा देखील होते. तर तुमच्या सगळ्यांना हा भाग लवकरच पाहायला भेटेल आणि तुम्हाला किती जणांना वाटते की ही मालिका संपावी हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि किती जणांची ही मालिका अजून आवडते आहे आणि ही मालिका अशीच चालू राहिली पाहिजे त्यांनी देखील कमेंट करायला विसरू नका. आणि मित्रांनो शिवा आणि पारू ह्या दोन्ही मालिकेंपैकी तुम्हाला कोणती मालिका आवडती हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. लवकरच सगळ्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.